नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जि प सदस्य निशाताई तोडासे यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम सौंदळ जिल्हा परिषद क्षेत्राच्या जि प सदस्य निशाताई तोडासे यांचा एकोणतीसवा जन्मदिवस जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. यावेळी तिन्ही शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे व हायस्कूलचे शिक्षक, मुख्याध्यापक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत सौंदळ येथील सरपंच, उपसरपंच व सदस्य उपस्थित होते. जि प सदस्य निशाताई यांच्या जन्मदिवसानिमित्ताने केक कापण्यात आला. यावेळी मंचावरून बोलताना तोडासे म्हणाले की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी हे सामान्य कुटुंबातील असतात, त्यामुळे त्यांच्यासोबत माझा वाढदिवस साजरा केल्याने मला फार आनंद झाला. मी प्रथमच शाळेतील मुलांसोबत वाढदिवस साजरा केला आहे, त्यामुळे मला फार आनंद मिळाला आहे. मलासुद्धा त्यांच्याबरोबर थोडी वेळ घालवता आली आणि मुलांनीसुद्धा मला खूप प्रेम दिले, त्यामुळे मी भारावून गेले आहे. माझ्या क्षेत्रातील प्रत्येक शाळेमध्ये मी विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करेन. शाळेतून विद्यार्थी घडतात असे जि प सदस्य निशाताई तोडासे यांनी मंचावरून बोलताना सांगितले. केक कापल्यानंतर अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सौंदळ येथील सरपंच हर्ष विनोदकुमार मोदी, उपसरपंच भाऊराव यावलकर, उद्योजक संदीप मोदी, मुख्याध्यापक सुनील भीमटे, मुख्याध्यापक महेश हत्तीमारे, माजी जि प सदस्य रुपालीताई टेंभुर्णे, रंजनाताई गोबाडे, माजी सरपंच बोपाबडी राजेंद्र जनबंधू, पुरुषोत्तम निंबेकर, ग्रामपंचायत सदस्य रंजूताई भोई, प्रमिलाताई निर्वाण, कुंदाताई साखरे, अर्चनाताई चन्ने, सुषमाताई राऊत, सीमाताई निंबेकर, पोलीस पाटील सौंदळ, शुभम जनबंधू, आशिष राऊत, ऋषभ राऊत, सचिन हटकर, मिथुन सावरकर, सुरेश डोंगरवार, रमेश बनकर, उमेश बनकर, भरत चांदेवार, सहाय्यक शिक्षक अनिल बोरकर, सहाय्यक शिक्षक उद्धव हर्षे, सहाय्यक शिक्षक लोमक रांगडाले, मुख्याध्यापक नंदकुमार जगनाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
निशाताई तोडासेताई यांचा आज एकोणतीस वर्ष पूर्ण होऊन आज त्यांचा वाढदिवस आहे. या ठिकाणी आमच्या क्षेत्रामध्ये त्या लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे आणि त्यांची लोकप्रियता लक्षात घेता आमच्या सौंदळ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस, जन्मदिन आज या ठिकाणी साजरा करण्यात आला.
फार चांगलं वाटलं आहे. आमच्या सन्माननीय निशाताई तोडासे यांचा जन्मदिवस हा शाळेमध्ये साजरा साजरा झा करण्यात आला. प्रामुख्याने म्हणजे आतापर्यंत कुठल्याही जिल्हा परिषद सदस्याने म्हणा अशा पद्धतीचा विद्यार्थ्यांप्रती प्रेम दर्शवून आपला जो वाढदिवस आहे तो साजरा करण्याचा मानस किंवा धाडस आतापर्यंत केलेला नव्हता. पण आज त्यांनी एक वेगळ्याच प्रकारचा उपक्रम या आमच्या विद्यालयामध्ये एकंदरीत या ठिकाणामध्ये त्यांचे जिल्हा परिषदचे सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच साहेब आणि आमच्या दोन्ही शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या आहेत, प्राथमिक शाळा एक आणि प्राथमिक शाळा दोन यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांचा हा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
निशाताई तोडासे जी, इन्होंने अपना जन्मदिन हमारे पाठशाला के बच्चों के साथ में मनाया। ये आज सही में एक हृदयस्पर्शी घटना है और ऐसा ही करना चाहिए। हमारे जो जिला परिषद के छात्र हैं, छात्राएं हैं, ये बहुत छोटे परिवार से आते हैं और इनके साथ में अपनी खुशी बांटने का श्रेय ये तोडासे मैडम जी को मिला। मैं हृदय से उनको धन्यवाद देता हूँ अपनी पाठशाला की ओर से।
भारताचे राष्ट्रपती होते जे सर्व कल सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षक दिन साजरा केला विद्यार्थ्यांसोबत. तर ग्राम जिल्हा परिषद सदस्य निशाताई तोडासे यांनी वि आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत हे आपला जन्मदिन साजरा केला. अशा प्रकारे सर्व मिळून खूप आनंद वाटला आम्हा सर्व मिळ आमच्यासोबत त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझा वाढदिवस होता आणि मी मनात ठाणलेलं होतं की प्रत्येक वेळेस दरवर्षीप्रमाणे माझा वाढदिवस मी कुठं ना कुठं साजरा कर करत असते, परंतु जेव्हापासून मी निवडून आलेली आहे तेव्हापासून मी या शाळेत येत असते, तेव्हापासून मला मुलांचा खूप सहकार्य आणि खूप प्रेम मिळत असते. म्हणून मी यावर्षी असं निर्णय घेतलं होतं की मी माझा वाढदिवस कुठंही न साजरा करता आपल्या जिल्हा परिषद शाळेत आपला वाढदिवस साजरा करणार. आणि त्यानिमित्तानेच आज आपले तिन्ही शाळेतले म्हणजेच हायस्कूल आणि केंद्रीय शाळा आणि नागरिक शाळा आणि तिथले सर्व विद्यार्थी आणि शिक्षकवृंद यांना एकत्रित करून त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज माझा वाढदिवस आपल्या हायस्कूलला साजरा करण्यात आला.